नमस्ते, आपलं नाव काय
मालती शिंदे.
आणि कुठून आले तुम्ही नेमकं?
हो सर.
ओके, आणि आमचा पत्ता कसा भेटला तुम्हाला?
मी ऑनलाईन बघितलं.
ओके, यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला.
हो.
ओके, आणि नेमकं काय त्रास होतो तुम्हाला आमच्याकडे यायच्या आधी?
कंबर दुखत होती.
हां.
आणि म्हणजे खूप दिवसापासून कंबर दुखत होती, पण मग यावेळेस खूपच त्रास व्हायला लागला, म्हणजे पूर्ण कमरेपासून तळपायापर्यंत कळ लागायला लागली, चालता येत नव्हतं.
ओके, आणि याच्यावर मग कधीपासून तुमची बाहेर ट्रीटमेंट चालू होती दुसरीकडे?
बाहेर म्हणजे इतक्यात नव्हती.
ओके.
अगोदर पण कंबर दुखायचं, पण मग कन्फर्म नव्हतं की याचाच मणक्याचाच त्रास आहे.
हां. ओके, मग?
आपल्या नवरात्रामध्ये खूपच त्रास व्हायला लागला, तेव्हा MRI केला, तेव्हा कळालं.
हां. ओके, ही मणक्याचा त्रास आहे, सायटिका त्रास आहे.
हो, मणक्याचा त्रास. हो.
ओके, आता आपल्याकडे किती दिवसापासून ट्रीटमेंट करताय आणि आता कसं वाटतंय?
आज 9वा दिवस आहे.
हां.
म्हणजे ज्या दिवशी आले त्या दिवशी चालता पण येत नव्हतं.
ओके.
आता खूप म्हणजे जवळपास 80% फरक जाणवतो.
ओके, मी काही मेडिसिन दिलं का तुम्हाला?
नाही.
कोणत्या प्रकारचं ना मेडिसिन देता? आता झालं काय होतं, बाहेर का फरक पडत नाही ना आपल्या का फरक पडतो? तर तुमचा जो spinal कॉर्ड असतो तो वरून खाली सरकला, त्याच्यात जे कार्टिलेज असतं, गादी असते, ती जशी जशी बाहेर येते तसं त्या नसेला दाबलं जातं आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन पाहायला होतं. पण आपल्याकडे काय केलं जातं, ती खाली आलेली डिस्क आहे ती वरती पुश केलून सेट केली जाते आणि बाहेर आलेली गादी जी असते तिला तिच्या पोझिशनला आणलं जातं. त्याच्यामुळे काय होतं, तिथला जो दाब आहे तो कमी होतो, तिथली सूज कमी होते आणि ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं. पण हेच बाहेर डॉक्टरांना ते शक्य नाही, म्हणून डॉक्टर काय करतात, थोडे दिवस पेन किलर मेडिसिन देतात, कालांतराने प्रमाण नाही कमी झालं तर ऑपरेशन झालं. पण तेच आपल्याकडे 3च दिवसात रिझल्ट येतात की spinal कॉर्ड पण पोझिशनला जातो आणि गादी पण लेवलला येऊन नस चालू होते, कोणत्याही प्रकारचं मेडिसिन, स्टेरॉइड किंवा कोणत्या प्रकारचं गोळी न देता. पण हेच बाहेर डॉक्टरांना शक्य नाही. आता आमच्याकडे जवळजवळ <clears throat> 80% patient असे भेटतात की ऑपरेशन करायची वेळ असते, पण मग बघायला गेलं तर त्यांना ऑपरेशन करायचीच गरज नसते. आपल्याकडे तेच आता तुम्ही जर बाहेर गेले असेल, तुम्हाला बऱ्याच डॉक्टरांना ऑपरेशनच सजेस्ट केलं. आता दिवसाला 50 ऑपरेशन होतात, त्याच्यापैकी 40 ऑपरेशन आपल्याकडे सहज कॅन्सल होते. पण बऱ्याच पेशंटला आमचं नाव पत्ता माहिती नाही, त्याच्यामुळं ते काय होतं की ॲलोपॅथी डॉक्टरकडे जाऊन त्यांना बऱ्याचशा त्या प्रोसेस करावं लागते आणि ऑपरेशनपर्यंत जावं लागतं. पण ते जर पेशंट आमच्याकडे आलं, त्यांना ऑपरेशनची गरज नाही आणि मेडिसिन पण खायची गरज नाही. सगळ्यांना साईड इफेक्ट पण आहे काही.
मी पण मेडिसिन घ्यायची, पेनकिलर, पण मग ह्या इतकं दुखायला लागलं, मी पेनकिलर घेऊन काहीच बरं नाही वाटलं.
हां. हां हां. ओके, तसंच असतं ते प्रमाण, जोपर्यंत प्रमाण फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये असतं ते पेनकिलर काम करतं, पण जेव्हा थर्ड स्टेजच्या रेंजमध्ये जातं पेनकिलर मेडिसिन काहीच काम नाही करत. मग त्यावेळी डॉक्टर बरेचसे म्हणतात ऑपरेशन करा.
याच्या अगोदर पण मी हे याची थेरपी घेतली होती.
कसली फिजिओथेरपी?
फिजिओथेरपी, पण त्याला जवळपास 4-5 वर्ष झाले.
हां, ओके. त्याच्याने काय नाही झालं.
तर मी जवळपास 10,000 रुपये म्हणजे गेले फिजिओथेरपीमध्ये, पण मग त्याने पण फरक नाही पडला.
10,000 रुपये गेले. बाप, अरे बा. <laughs> हां, बरोबर.
म्हणजे जेवढं दुखायचं तेवढं दुखायचं, पण ह्यावेळेस खूपच दुखायला लागलं.
हां, फक्त ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला नियमात राहणं महत्त्वाचं आहे. लिमिटपेक्षा जास्त वजन उचलू नका, वाकून कमरेला झटका बसला असं काही करू नका, फालतू झोपू नका, आंबट वातड काही खाऊ नका. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. बाकी माझे नियमात जर राहिले मरेपर्यंत त्रास होणार नाही माझी गॅरंटी. पण नियम जर तोडला लगेच त्रास होईल, 15 दिवस ते 20 दिवसाच्या आत. ही लक्षात ठेवायचं सगळ्यात महत्त्वाचं. ठीक आहे. या गोष्टी आम्ही आमच्या चॅनलवर टाकू, रेकॉर्डिंग करू, तिकडून बघून घ्या. ठीक आहे.
दीपावलीच्या ड्रेसमध्ये हार्डवेअरकडे पण गेले होते.
ओके.
त्यांनी पट्टे लावले होते.
हम्म, हम्म.
आता पट्टे हा डायनाप्लास्ट लावले होते.
हम्म, हम्म. ओके.
त्याने काही फरक नाही जाणवला.
हम्म. इकडे मान करा. कसे झोपा माझ्याकडे करा करा. आता या पाय इकडं डोकं इकडे करा, पाय इकडे डोकं इकडे. कुठं होता इकडे डोकं करायचं. करा रिलॅक्स. पाय इकडे डोकं तिकडे करा. कुठं?
हम्म.
इकडचे इकडचे भिंती फुटलंय ना, काढ बरं का. भिंती लागली, सरी लागली, ती काढू नका. हॅलो, आवाज येतोय?
खात नाही ना?
ते भिंती त्या भिंती भिंती थोडी खोल आहे सर्व डाव्या हाताने भिंत भिंत थोडी खोल आहे.
नाही. झालं?
भिंतीला
घेऊ जा मग.